सर्वात प्रथम दिवाळीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला दिवाळी खूप मंगलमय, सुखाची आणि आरोग्यदायी जावो. तर नमस्कार मंडळी, दिवाळी आली की सर्वांना फराळाचं वेड लागतं, सगळ्यांनाच लागतं, मलाही लागतं. पण या तुम्हाला माहिती आहे का की या फराळामध्ये वापरली जाणारी साखर आपल्या आरोग्यासाठी किती घातक ठरू शकते? चला तर आज आपण बघूया की साखर खाण्याचे काय धोके आहेत आणि साखरेऐवजी आपण पर्यायी दुसरे कोणते पदार्थ म्हणजे दुसरं कोणतं साहित्य वापरू शकतो. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच साईडला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा. साखरेचे धोके, Sugar harms. Tip number एक, वजन वाढवते. फराळातील साखर शरीरात फॅटमध्ये रूपांतरित होते. डायबेटीसचा धोका, दरवर्षी लाखो लोक साखरेमुळे डायबिटीसकडे जातात. दातांवर परिणाम, साखर दाताच्या किडीस कारणीभूत ठरते. ऊर्जा झटक्यात कमी होते. साखर तात्पुरती ऊर्जा देते पण लगेच थकवा येतो. तुम्ही अनेकदा बघितलं असेल की गोड खाल्ल्यानंतर आपल्याला थकवा येतो, तर ते याच कारणांमुळे आहे. त्वचेवर सुद्धा विपरीत परिणाम होतो. जास्त साखर त्वचेचं एजिंग लवकर करते.
साखरेचे हेल्दी पर्याय. गूळ. साखरेऐवजी आपण फराळामध्ये म्हणा किंवा कोणत्याही गोड पदार्थामध्ये म्हणा गुळाचा वापर नक्कीच करू शकतो. नैसर्गिक गोडवा देतो, लोह आणि खनिजे सुद्धा भरपूर असतात. लाडू, चकली, बर्फी, बिस्किट सगळ्यांमध्ये वापरता येतो. दुसरा ऑप्शन आहे खजूर. नैसर्गिक साखर असलेले फायबरयुक्त फळ. खजूर लाडू किंवा एनर्जी बाल्स बनवा. तिसरा ऑप्शन आहे मध. पचन सुधारतो आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवतो. चिवडा, शेव किंवा बेकरी आयटम्समध्ये वापरता येतो. फार गरम मिश्रणामध्ये मध मात्र टाकू नका. नैसर्गिक साखरेचे पर्याय. Coconut sugar. कोकोनट शुगरमध्ये ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो.
स्टेविया डायबेटिक लोकांसाठी सर्वोत्तम पर्याय आहे. त्यानंतरचा पर्याय आहे काळा गूळ किंवा मग खारीक पावडर. पारंपरिक आणि पौष्टिक गोडवा देतात. निष्कर्ष आणि टिप्स. यावर्षीच्या दिवाळीमध्ये थोडं गोड खाऊया पण हेल्दी सुद्धा राहूया, म्हणजेच हेल्दी पद्धतीने. फराळामध्ये गूळ, खजूर, मध यासारखे नैसर्गिक पर्याय वापरले तर चवही टिकेल आणि आरोग्यसुद्धा. चला मंडळी, या दिवाळीमध्ये हेल्दी फराळ, हेल्दी कुटुंब अशी संकल्पना घेऊया. वरील माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. वरील माहिती तुम्हाला आवडली असेल थोडीसुद्धा किंवा मग उपयोगाची वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट्स करा. नवीन असल्यास चॅनलवर सबस्क्राईब करा. सोबतच साईडला बेल आयकॉन असते ते सुद्धा प्रेस करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ रहा, मजेत रहा, हेल्दी पदार्थ खा आणि आरोग्यदायी दिवाळी साजरी करा.
Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel for watching more videos. Super Food Hacks by Manisha. Bye bye. See you again tomorrow. Till then, have a nice day.